Ram Ram. Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर सदैव असावी ही प्रत्येकाची इच्छा असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीची अखंड कृपा राहण्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी तसेच मुलांच्या सौख्यासाठी कोजागिरी पौर्णिमेला काय करावे, ज्यामुळे माता लक्ष्मीची अखंड कृपा, उत्तम आरोग्य तसेच मुलांना सौख्य मिळेल ते पाहणार आहोत. तर कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा, माडी पौर्णिमा आणि नवान्न पौर्णिमा म्हणूनही ही पौर्णिमा ओळखली जाते. या दिवशी चंद्राचा प्रकाश सर्वात तेजस्वी असतो. चंद्र 16 कलेने पूर्ण उदय झालेला असतो. चंद्र पृथ्वीच्या अधिकाधिक जवळ असतो. कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र सर्वात मोठा असतो. वर्षातील सर्व पौर्णिमा तिथींमध्ये शरद पौर्णिमा ही सर्वात शुभ आणि महत्त्वाची मानली गेलेली आहे. असं म्हणतात की शरद पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीच्या दर्शनासाठी येते आणि भक्तांना सुखी आणि समृद्ध होण्याचा आशीर्वाद देते. धनप्राप्तीसाठी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस खास आहे. असे मानले जाते की या दिवशी देवी लक्ष्मी प्रकट झाली म्हणून हा दिवस देवी लक्ष्मीची जयंती म्हणून साजरा केला जातो. लक्ष्मीची पूजा केली जाते कारण ह्या दिवशी तिचा जन्म झाला होता. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एकमेव वेळ असते. उपरोक्त वरील देवता या दिवशी पृथ्वीतलावर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना अमृताचा म्हणजे दुधाचा नैवेद्य लागतो. तर रात्री 12 ते 12:30 या वेळेत वरील देवतांची भक्तिभावे पूजा करून चंद्रप्रकाशात ठेवलेल्या दुधाचा किंवा खिरीचा नैवेद्य दाखवावा आणि नंतर प्रसाद म्हणून तो ग्रहण करावा. असं म्हणतात या दिवशी माता लक्ष्मी को जागरती को जागरती अर्थात कोण जागं आहे अशी म्हणून फिरते. जो जागा असेल त्याच्या घरी ती प्रवेश करते. जिथे माता लक्ष्मी असते तिथे आपोआपच धन, ऐश्वर्य व संपन्नता येते. म्हणून लक्ष्मी आपल्या घरी यावी यासाठी जागरण केलं जातं. तर हा अतिशय महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचा कार्यक्रम आहे. उत्तम आरोग्यासाठी अंगणामध्ये किंवा गच्चीवरती चांदण्यांचा पडलेला सडा व त्यात पूर्ण चंद्रबिंब हे दृश्य प्रत्येकालाच अतिशय आकर्षक वाटतं. अंगणात किंवा गच्चीवर केशर आणि सुकामेवायुक्त आटीव दुधाचं पातेलं ठेवून किंवा बऱ्याच जागेवरती खीर देखील करण्याची प्रथा आहे. त्यात मध्यान्हही आलेले चंद्रबिंब या दुधात पाहायचं, त्या दुधाचा नैवेद्य दाखवून सगळ्यांनी घ्यावे. या पौर्णिमेचे महत्त्व जास्त आहे. या पौर्णिमेच्या चंद्राची किरणे अमृतमय असतात, जे विविध आजारांचा नाश करतात. तसेच गीतामध्ये सुद्धा सांगितलेले आहे, रसात्मक सोम बनून मी सर्व औषधींनी पुष्ट करतो, पुष्णामी चौषधी सर्वा सोमी भूत्वा रसात्मक. तसेच या दिवशी सर्वात मोठा मुलगा किंवा मुलगी यांची अश्विनी करतात. सकाळी तेल लावून स्नान घालतात.
भोजनात गोड पदार्थ करतात. संध्याकाळी देवाला, चंद्राला औक्षण करतात. तसेच जे आपलं मोठं अपत्य आहे त्यालासुद्धा ओवाळतात. अगदी साधा सोपा उपाय आहे. तसंही आपण रात्री बऱ्याच वेळ TV किंवा मोबाईल बघतो, तर आपण हे आपल्या मुलांना किंवा आपल्या कुटुंबासोबत आपण सगळे जर अंगणामध्ये बसले तिथे दुधाजवळ, तर चंद्रप्रकाश थोडा आपल्याही अंगावर पडणार आणि याच्यातून आपल्याला नुकसान काहीही नाही होणार आहे. तर सगळ्यांनी अशा प्रकारे चंद्रप्रकाशामध्ये ठेवलेली खीर किंवा सुकामेवायुक्त जे दूध आहे ते देवाला नैवेद्य दाखवून घ्यावे, म्हणजे वर्षभर आपल्याला उत्तम आरोग्य लाभेल, सुख शांती आणि आपले जे ज्येष्ठ अपत्य आहे त्याला नक्की औक्षण करावं. तर मला जी माहिती होती ती मी आपल्यापर्यंत शेअर केलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपले जे नातेवाईक किंवा मित्र असणार त्यांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि खारीचा वाटा उचला. आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.